नमस्कार मित्रांनो, गोवंश हत्या बंदीतून बाहेर असलेले आणि बेकायदेशीररित्या परवानगी असलेल्या प्राण्यांच्या वाहतुकीवर स्वयंघोषित गोरक्षक आक्षेप घेत असतात. आता राज्यातही हा प्रश्न उद्भवला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वरिष्ठ पोलिसांना निर्देश देत गोरक्षकावर आवर घालण्याचे सांगितले आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी पशुधन वाहतूक करणाऱ्या वाहनाची तपासणी करण्यापासून खाजगी व्यक्तींना रोखावे असे निर्देशही देण्यात आले आहेत. बुधवारी कुरेशी समुदायाच्या शिष्टमंडळाची झालेल्या बैठकीनंतर अजित पवार यांनी या सूचना दिलेल्या आहेत. या बैठकीसाठी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. अजित पवार यांनी रश्मी शुक्ला यांना एक पत्रक काढण्याची सूचना दिली. जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करण्याचा अधिकार कोणत्याही खाजगी व्यक्तीला नाही, याची खबरदारी घ्यावी आणि त्यावर आळा घालावा असे निर्देश या पत्रकाद्वारे जिल्हा पोलिसांना देण्यात आले आहेत, असे अजित पवार यांनी सांगितलेले आहे. गोवंश हत्या बंदी कायद्यानंतर कथित गोरक्षक कायद्याच्या आडून म्हैसवर्गीय म्हणजे भाकड म्हैस आणि रेड्याच्या वाहतुकीचे ट्रक अडवले जातात आणि जबरदस्तीने पैशाची मागणी केली जाते आणि मारहाणी केली जाते, अशी तक्रार कुरेशी समुदायाने अजित पवारांसमोर मांडली होती. तसेच बेकायदेशीर गोरक्षकावर बंदी घालावी, कायदेशीररित्या परवानगी असलेल्या प्राण्यांच्या वाहतुकीला रक्षण द्यावे, दाखल केलेले खोटे खटले मागे घ्यावेत आणि प्राण्यांच्या वाहतुकीवर घातलेले निर्बंध कमी करावेत, अशा मागण्याचे निवेदन कुरेशी समाजाकडून अजित पवारांना करण्यात आले आहे. कुरेशी समुदाय पारंपरिकपणे मांस व्यापाराशी संबंधित आहे आणि या महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राशी संबंधित अर्थव्यवस्थेचा एक भाग आहे. या समुदायाच्या व्यापाऱ्यावर आणि जनावरांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यावर कोणत्याही अन्याय होऊ दिला जाणार नाही, असे उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या अधिक निवेदनात म्हटले आहे. बेकायदा गोरक्षकाकडून होत असलेल्या छळाबाबत कुरेशी समाजाच्या शिष्टमंडळाने अजित पवार यांना निवेदनाद्वारे माहिती दिली. कुरेशी समुदायातील व्यापारी आणि कायदेशीररित्या परवानगी असलेल्या प्राण्यांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्याविरोधात गोरक्षकांनी केलेल्या हिंसक कृत्यामुळे अनेकांनी आपले प्राण गमवावे लागले आहेत. यामुळे समुदायाला जूनपासून संप पुकारावा लागला आहे. भाकड जनावरांसाठी खरेदीदार नसल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. 2015मध्ये गोवंश हत्याबंदी कायदा झाल्यानंतर कायद्याने परवानगी असलेल्या म्हैसवर्गीय प्राण्यांचेही वाहतुकीवर परिणाम होत आहे, असे या निवेदनाद्वारे माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे आता अजित पवार यांनी दिलेल्या निर्देशामुळे राज्यातील बाजार आणि जनावरांची खरेदी विक्री व्यवस्थितरित्या चालू होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.